चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज विद्यार्थी मित्रांनो, आपण future tenseचा दुसरा प्रकार म्हणजे future continuous tense पाहणार आहोत. तर future continuous tense म्हणजे काय, तर चालू किंवा अपूर्ण भविष्य काळ. तर बघा, व्याख्या आपण पहिले अगोदर समजून घेऊया. व्याख्या आहे, जेव्हा भविष्यकाळात एखादी क्रिया चालू असेल म्हणजेच ती पूर्ण नसेल हे दर्शवण्यासाठी चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळाचा वापर केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की future continuous tense हा जर शब्द तुमच्या लक्षात आला असेल तर कंटिन्युअस म्हणजे अपूर्ण, म्हणजे या ठिकाणी जी क्रिया जी आहे आपली भविष्यकाळामध्ये जी क्रिया घडणार आहे तर ती चालू असणार आहे, म्हणजे ती पूर्ण नसणार आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण कंटिन्युअस tense बघत असतो, मग तो प्रेझेंट असो, पास्ट असो किंवा फ्युचर असो, तर आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे आणि ती लक्षात ठेवायलाच पाहिजे, ती म्हणजे आपल्याला या ठिकाणी जो क्रियापद असतो, जो मुख्य क्रियापद असतो, त्याला आपल्याला या ठिकाणी ING प्रत्यय लावायचा असतो. तर बघूया आपण नियम. तर बघा, नियम असा आहे, subject plus shall will plus be plus verb plus ING plus object. एक गोष्ट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायची आहे. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील तर तुम्ही सर्वांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सगळे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या अगोदर जे आपण प्रेझेंट tense आणि पास्ट tenseचे जे नियम पाहिलेले होते, हा नियम त्यासारखाच आहे, पण या नियमामध्ये एकच गोष्ट नवीन आलेली आहे आणि ती म्हणजे बीचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपल्याला जो टू बीचा रूप आहे तो या ठिकाणी शाल will वापरायचा आहे आणि आपल्याला टू बीच्या रूपानंतर म्हणजे शाल विलच्या नंतर आपल्याला बीचा वापर या ठिकाणी करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे क्रियापदाला आपल्याला या ठिकाणी ING हा प्रत्यय लावायचा आहे. पण ING प्रत्यय लावण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे क्रियापद हे मूळ रूपात असणे अतिशय महत्त्वाचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला tenseमध्ये चांगले मार्क पाडायचे असतील तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला सगळे जे वर्ब्स आहेत त्याचे जे फॉर्म्स असतात ते सगळे फॉर्म्स तुम्हाला पाठांतर पाहिजे किंवा ते लक्षात ठेवायला तुम्हाला पाहिजेच. तर बघा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता या ठिकाणी घ्यायचा आहे, शाल किंवा will हे टू बीचे रूप तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे, त्यानंतर बीचा वापर करायचा आहे, विसरायचा नाही आहे, आणि क्रियापदाला ING प्रत्यय या ठिकाणी लावायचा आहे. तर बघूया आपण ह्या नियमावरून काही उदाहरणं. तर बघा, नेहमीप्रमाणे आपण आय हा कर्ता अगोदर घेतो, तर I शाल, त्यानंतर या ठिकाणी बीचा वापर करायचा आहे. I shall be writing a letter. बघा, यामध्ये मुख्य जे क्रियापद आहे ते म्हणजे राईट आहे आणि राईट म्हणजे लिहिणे. पण आपण या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळ बघतो आहे, चालू भविष्यकाळ बघतो आहे, म्हणून आपण या राईटला काय केलेलं आहे? ING प्रत्यय लावलेला आहे. म्हणजे जो क्रियापद होईल तो होईल writing. I shall be writing a letter. A letter काय आहे आपला? तर ऑब्जेक्ट आहे आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय? तर कर्म. पुढचं वाक्य बघून घेऊया. You will be writing a letter. आता बघा, या ठिकाणी you, he, she, it हे जे क्रियापद आहेत, तर या ठिकाणी आपल्याला विलचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. You will be writing a letter. He will be writing a letter. They will be writing a letter किंवा we will be writing a letter. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेमध्ये 10वी असो किंवा 12वी असो, जेव्हा ग्रामर विचारला जातो तर त्यामध्ये tense हा महत्त्वाचा ग्रामर आहे आणि टेन्सवरचे जे प्रश्न असतात ते विचारले जातातच. तर बघा, tense जेव्हा विचारले जातात तेव्हा तुम्हाला कदाचित एखादं वाक्य दिलं जाईल आणि ते तुम्हाला चेंज करण्यासाठी सांगितलं जाईल की change into future continuous tense, change into past continuous tense. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नियम प्रत्येक जे tense आहेत त्याचे जर तुम्ही नियम पाठ करून ठेवलेत किंवा नियम जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला या ठिकाणी जे सेंटेन्स आहेत ते बनवणे अतिशय या ठिकाणी सोपं होऊन जातं आणि तुम्हाला पैकीच्या पैकी या ठिकाणी मार्क भेटतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुमच्या उपयोगीचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा आणि जर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात मात्र विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याचा तिसरा प्रकार आपण या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणजे फ्युचर परफेक्ट tense या ठिकाणी आपण पाहणार आहोत. म्हणजे आज आपण चालू अपूर्ण भविष्यकाळ पाहिलेला होता आणि त्यानंतर आपण पूर्ण भविष्यकाळ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.